राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे नेते माननीय सुरेशराव चौगुले साहेब नरतवडेकर यांच्या पाच जानेवारी रोजी होणाऱ्या वाढदिवसास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नरतवडे हायस्कूल नरतवडे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. दत्त एज्युकेशन फाउंडेशन नरतवडे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुख तसेच शिवसेनेच्या अंगीकृत संघटना व राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघातील तमाम शिवसैनिक. अनंत शांतीचे संस्थापक भगवान गुरव, अध्यक्ष माधुरी खोत, सचिव अरुणा पाटील, राधानगरी भुदरगड तालुक्याचे अध्यक्ष सुभाष चौगुले, जे के गोरंबेकर यांच्या प्रयत्नाने विद्यामंदिर कासार पुतळे, तालुका राधानगरी येथील शाळेस संगणक संच भेट देण्यात आला. S I private limited Pune व अनंत शांती बहुउद्देशीय सामाजिक सेवा संस्था Maharashtra राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने व संदीप पाटील यांच्या सहकार्याने डोंगराळ व दुर्गम भागात संगणक वितरण करण्यात आले. एकविसाव्या शतकात वाढत्या तंत्रज्ञानाबरोबर मुलांच्यात बौद्धिक विकासाची वाढ होण्यासाठी संगणक ही एक अत्यावश्यक व गरजेची वस्तू बनलेली आहे. शिवाय संगणकाशिवाय शालेय मुलाचे मोबाईल वापराचे प्रमाण वाढले आहे व त्याचे दुष्परिणामालाही मुले बळी पडतात. मोबाईल वापरामुळे मुलांच्या मध्ये मुकेपणा, बहिरेपणा तसेच मानसिक आजाराचे बळी होतात. अशा अनेक कारणांमुळे मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी व धावत्या युगातील तंत्रज्ञान वाढीसाठी शालेय जीवनापासून त्यांना संगणक प्रशिक्षण देणे गरजेचे आहे. शहरी भागात हे प्रशिक्षण मिळते, पण डोंगराळ व दुर्गम भागात या गोष्टींचा तुटवडा भासतोय, याचा आढावा घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कासार पुतळे सरपंच सौ सुनीता शंकर पोवार होत्या. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संभाजीराव चव्हाण, माजी सरपंच शंकर बापू फराकटे, शाळा व्यवस्थापन सदस्य दत्तात्रय फराकटे, माजी सरपंच व पत्रकार दत्तात्रय यशवंत लोकरे, ग्रामपंचायत सदस्य डी डी पाटील व सौ मनीषा शेडगे, अभियंता तानाजी खाडे, धनाजी खाडे, शिवाजी रामचंद्र पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य महादेव पाटील, प्राध्यापक स्वप्नील शंकर पवार, बळवंत खाडे तसेच मुख्याध्यापक तानाजी दिवटे, शिक्षक साताप्पा फासके, संजय पाटील, सौ स्मिता मोरे, सौ शीतल कांबळे तसेच ग्रामस्थ व विद्यार्थी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
उपलब्ध करून दिले. फक्त आम्ही एक मधला दुवा आहे. हे सगळं जे काही श्रेय आहे ते संदीप पाटील सरांचं आहे. आणि त्याच्यापेक्षाही पुढं आम्ही जी एन जी ओ चालवतो आहे, ही Maharashtra त संपूर्ण Maharashtra त तीन हजारहून अधिक उपक्रम आम्ही राबवले असून ह्या उपक्रमात आमचे प्रेरणास्थान म्हणजे त्यांचे सासरे एम एस पाटील साहेब त्यांच्या सहकार्याने आम्ही आज ही संस्था इथपर्यंत नेलेली आहे. आज संस्थेला Maharashtra शासनाचे छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार, शिवाय भारत सरकारचा नेहरू युवा पुरस्कार, दादासाहेब फाळके पुरस्कार या असं दीडशेहून अधिक पुरस्कार प्राप्त झाले आहेत.
तसेच माझ्या विद्यार्थ्यांना एक हे आहे की कॅम्प्युटर उपलब्ध झाला, शिक्षकांनी तुम्हाला शिक्षण देतीलही, पण तुम्ही कॅम मोबाईलपेक्षा कॅम्प्युटर बरा हे ध्येय हे करून मोबाईल वापरणं कमी करा. कारण आज मी मेडिकल प्रॅक्टिस करतोय, भर मोबाईलच्या आहारामुळे भरपूर विद्यार्थी मतिमंद, बहिरेपणा, बऱ्याच आजारांना कारणीभूत ठरतात. त्यामुळं तुम्हाला सोयी ज्या उपलब्ध झालेल्या आहेत त्या सोयींचा तुम्ही फायदा घ्या.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.